बनवण्याच्या पद्धतीत थोडासा बदल केला तर रोजच्या भाज्या देखील अधिक इंटरेस्टिंग बनतात. नमस्कार मित्रांनो, रुचिरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने पडवळाची भाजी बनवणार आहोत. पाव किलो पडवळ घेतलेला आहे आणि एक वाटीभर रात्रभर भिजवलेले चणे घेतले आहेत. हे चणे आपण अगोदर उकडवून घेऊया. तर चणे मी कुकरमध्ये घातले आहेत आणि चणे बुडतील इतकं पाणी घालून आता या कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून घेऊया. तोपर्यंत आपण हे पडवळ चिरून घेऊया. पडवळ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पडवळ मधोमध असं उभं चिरायचं आहे. यातला गर आणि बिया आपण काढून टाकणार आहोत. सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने ह्या बिया आणि गर सहजपणे निघून येतात. तर अशा प्रकारे मी हे पडवळातला गर काढून घेते. सर्व गर मी काढून घेतलेला आहे. आता आपण पडवळ पातळ पातळ असं चिरून घेऊया. पडवळाचे पातळ असे काप करून घेतलेले आहेत. इथे हे आपण चणे उकडायला ठेवले होते ते सुद्धा शिजले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलं. तेल तापल्यावर मोहरी, जिरं, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली. पाव चमचा हळद आणि थोडासा हिंग घातला. पातळ चिरून घेतलेलं पडवळ आणि शिजवून घेतलेले चणे घातले आणि मिक्स करून घेतलं. पडवळ आणि चणे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिठामुळे भाजीला थोडंसं पाणी सुटेल. या पाण्यातच ही भाजी आपण थोडीशी नरम पडेपर्यंत शिजवून घेऊ. भाजीत आपण किंचितही पाणी घातलेलं नाहीये. शक्य तितकी अंगच्या पाण्यातच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं झाकण न ठेवता भाजी शिजवून घेतली. पडवळ आता बऱ्यापैकी शिजून आलेलं आहे. भाजीत 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चिरलेला टोमॅटो घालून आता हे सगळं मिक्स करून घेऊ. टोमॅटो नरम पडेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. भाजी छान सुटी सुटी अशी शिजून तयार झालेली आहे. अगदी पाव वाटी पाणी घालून भाजी पूर्णपणे शिजवून घेऊ. भाजीला थोडासा रस हवा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं अजून वाढवू शकता, परंतु आज मी पूर्णपणे कोरडी अशी भाजी तयार करणार आहे. अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी पुन्हा एकदा वाफेवर पूर्णपणे शिजवून घेतली.
आता पाण्याचं प्रमाण पूर्णपणे आटलेलं आहे. कोरडी अशी भाजी तयार झालेली आहे. पडवळ, चणे आणि टोमॅटो तिन्ही व्यवस्थित शिजून आलेला आहे. अर्धी वाटी इतका नारळाचा चव घालून भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. आता मी गॅस बंद केलेला आहे. खोबरं भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून अगदी 1 मिनिटासाठी भाजी तशीच ठेवून देणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही पडवळाची सुकी भाजी तयार आहे. चपातीसोबत किंवा भातासोबत ही भाजी खूप छान लागते. टिफिनसाठी सुद्धा ही भाजी अगदी झटपट तयार होते, अगदी चविष्ट लागते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशाच प्रकारच्या सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी रुचिरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.